या कर्जत डिव्हिजनचे DYSP Wakhare साहेब, पोलीस निरीक्षक मुळूक साहेब, त्यानंतर या कॉलेजचे प्राध्यापक मंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज ओझोन डे आहे असं साहेबांनी सरांनी सांगितलं आणि त्याचं आपण वेगवेगळे डे आपण साजरे करत असतो. त्याच्या पाठीमागं एकच संकल्पना असते की त्या त्या दिवसाचं आणि त्या गोष्टीचं महत्त्व आपल्याला कळालं पाहिजे आणि त्यापासून काहीतरी आपण बोध घेऊन आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टी कशा अंगीकारता येतील. आपण ज्या वेगवेगळ्या महामानवाच्या आपण जयंत्या साजरा करतो, त्याच्या पाठीमागे सुद्धा तोच उद्देश असतो की त्या महामानवानी समाजासाठी जे काही चांगलं केलेलं आहे ते चांगलं करण्याचे गुण आपण आत्मसात करावे, हा या पाठीमागचा उद्देश असतो. आणि मला फक्त दोन ओळीमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला आई वडिलांनी तुमच्या जे आहे ते अतिशय त्यांची जी तुमच्या साठीची भावना जी आहे की माझा मुलगा किंवा मुलगी शिकून माझं नाव कमवतील, समाजासाठी काहीतरी करू शकतील आणि माझं वडिलाला असं वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी माझं ताट मान करतील, समाजामध्ये मला सन्मान मिळवून देतील, नाव मिळवून देतील, ही अपेक्षा तुमच्याकडून मुलांची असते आणि समाजाची सुद्धा असते. तर तुम्ही या ठिकाणी जे जे शिकण्यासाठी आलेला आहात, फक्त तुमचं मन कॉन्सन्ट्रेट शिक्षणाकडेच करा. बाकी इतर गोष्टीकडे जे आहेत ना, एन्जॉयमेंट सगळं आयुष्यभर आतमध्ये करायचं. आज जर एन्जॉयमेंट केला तुम्ही तुमच्या भाषेमधली, काय आजकाल कॉलेजच्या मुलांना एन्जॉयमेंट म्हणजे त्यांची संकुचित व्याख्या करून टाकलेली आहे त्यांनी. एन्जॉयमेंट म्हणजे फक्त यायचं, आवारगिरी करायचं, कॉलेज जीवन काहीतरी हे करायचं, म्हणजे चिट्ट्या चपाट्या, प्रेम, हे ते काय असे फालतू धंदे करायचे आणि आपलं आयुष्य तिथं, कारण असं केल्यानंतर पुढे तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही जीवनात काही बनवू शकत नाही. मग तिथंच संपवायचं आणि आपल्या आई वडिलाला आनंद अश्रू किंवा त्यांची मान ताट करण्याच्या ऐवजी मान त्यांची खाली घालायला लावतात. असं कृपा करू नका, एवढंच मी तुम्हाला या प्रसंगी विनंती करतो आणि थांबतो.